नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यात खाण्यातलं आणि गाण्यातलं कळणारी बरीच लोक आहेत. आज आपण अशाच एका अवलियेला भेटणार आहोत जो आपल्याला सीकेपी पद्धतीचं नॉनव्हेज तयार करून दाखवणार आहे. हा पदार्थ कोणता ते आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी तुषार श्याम वैद्य. पुण्यात सदाशिव पेठ इथं माझं क्लाउड किचन आहे, ज्यात तुम्ही इथं बघू शकता की आपण इथनं सीकेपी पद्धतीचं सी फूड देतो. आपली स्पेशालिटी सी फूड मध्ये आहे, इथनं आपण कायम ते देत असतो. आता आपण आज एक नवीन डिश इंट्रोड्यूस करणार आहोत, जी chicken मध्ये करतोय आपण. chicken स्टार्टरचा तो प्रकार आहे, स्टार्टर मध्ये खायचा. सी फूडचे जे आपलं बेसिक आहे ते सी फूडचा व्हिडिओ तुम्ही याच चॅनेलवर तुम्हाला बघायला मिळू शकतो, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. चला आता आपण मग कायस्थम स्पेशल chicken तंगडी कशी बनवतात ते बघूयात. chicken वैद्यच कायस्थम स्पेशल तंगडी बनवण्याकरता आपण घेतलाय हा मसाला. हा मसाला बनवताना आपण कायस्थी मसाले म्हणजे सीकेपी मसाले आणि गरम मसाले याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आपण तंगडी घेतले आणलेले आहेत. परचेस करताना आपण तंगडीच परचेस केलेले आहेत, ज्याला आपण चिरे मारून घेतलेले आहेत, जेणेकरून मसाला यात प्रॉपर मॅरिनेट होईल. तर आता आपण मसाला बनवूयात. आपण सुरुवात करायच्या आधी chicken ला आलं लसूण पेस्ट मॅरिनेट करूयात थोडी. त्याच्याबरोबर आपण घेऊयात दही, थोडंसं तिखट. मी जनरली काश्मीरी तिखटच वापरतो, आणि थोडंसं मीठ. आता आपण मसाला बनवूयात. मसाला बनवताना पण आपण यात घेणार आहोत दही, थोडंसं तिखट, मीठ, आणि याची आपण पेस्ट बनवणार आहोत.
या मसाल्याची स्पेशालिटी काय आहे?
या मसाल्याचा मी मगाशी सांगितलं जसं आपण काही गरम मसाले घेतलेले आहेत. काही गरम मसाले म्हणण्या म्हणताना त्यात थोडंसं तमालपत्र आहे, काळे मिरे आहेत, लवंग आहे, दालचिनी आहे, अजून काही गरम मसाले आहेत आणि एक स्पेशल मसाला आहे जो आपण वैद्यच कायस्थमचा स्पेशल मसाला म्हणतो, जो मला सांगता येणार नाही कारण तो आपला हॉटेलचा ट्रेड सिक्रेट मसाला आहे, तो आपण यात वापरलेला आहे. मॅक्सिमम तो आहे आणि त्या जोडीने आपण गरम मसाल्याचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आता याची एवढी थिक पेस्ट आपल्याला बनवायची की चिकनला आपल्याला ते इझिली लावता येईल. मगाशी आपण दही, थोडंसं तिखट आणि थोडंसं मीठ लावून हे chicken मॅरिनेट करून ठेवलं. त्यानंतर आपण हा मसाला बनवून घेतलाय. आता हा मसाला आपण चिकनला अप्लाय करणार आहोत. या ज्या चिरा आपण पाडल्या होत्या त्या चिरांमधनं हा मसाला व्यवस्थित भरायचा, म्हणजे मॅरिनेशन चांगलं होतं. आपला आता मसाला चिकनला लावून झालेला आहे. आता या स्थितीत आपण याला एक तास मॅरिनेट करायला ठेवणार आहोत आणि मग याची पुढची प्रोसेस आपण हे बनवायला चालू करणार आहोत. पण किमान एक तासाचं मॅरिनेशन आवश्यक आहे. हे जर तुम्हाला आपल्या इथनं ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला प्री ऑर्डर करावी लागेल ह्याची, कारण आपण हे रेग्युलर आपल्या इथं नसतं, रेग्युलर आपल्याकडे सी फूड असतात, याची तुम्हाला प्री ऑर्डर द्यावी लागेल. आता आपण वैद्यस कायस्थम स्पेशल तंगडी बनवायला घेऊयात. आता आपण यात बटर घेऊयात. बटर चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता आपण मगाशी जे मॅरिनेटेड chicken केलं होतं, मॅरिनेट करून ठेवलं होतं, एक तासभर आपण ते ठेवलं होतं, ते आपण याच्यावर सेट करूयात.
याला आपण झाकून ठेवूयात. आता एकदा आपण याला पलटी करून घेऊयात. आपली डिशमध्ये वैद्यच कायस्थम स्पेशल तंगडी काढून झालेली आहे. फिनिशिंग टच म्हणून आपण याच्यावर थोडासा चाट मसाला भरभरूयात. डन.
नमस्कार. कायस्थम इथे हे नवीन सुरू झालेलं चिकनची डिश आहे, ती आता मी खाऊन बघितली आणि ती फार सुंदर आहे चवीला. chicken अतिशय सुंदर मौसूद शिजलंय आणि चव तर अप्रतिम आहे. तेव्हा नक्की या आणि भेट द्या कायस्थमला.